नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नितेश बनसोडे यांचा विशेष पुरस्काराने गौरव. तारकपुर बसस्थानकाचे ऑटो रिक्षा स्टॉपच्या वतीने भव्य सत्कार समारंभ संपन्न. आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी रविवारी तारकपुर बसस्थानक इन गेट आणि आउट गेटच्या वतीने विशेष समाजसेवक माननीय श्री नितेश बनसोडे यांना समाजसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल अहिल्यानगर शहरात तारकपुर बसस्थानकाचे ऑटोरिक्षा चालक मालकांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष सुधाकर साळवे यांच्या हस्ते समाजसेवक माननीय श्री नितेश बनसोडे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तारकपुर बसस्थानक ऑटोरिक्षाचे आउटगेटचे अध्यक्ष सुधाकर साळवे, उपाध्यक्ष फारुख शेख, कार्याध्यक्ष अनिल वैरागर, खजिनदार अशोक वैरागर, इनगेटचे कार्याध्यक्ष नासिर खान, बाबासाहेब उमाप, अशोक वैरागर, प्रशांत पाटोळे, फरहान शेख, साजिद शेख, सय्यद अशरफ माजिद, सय्यद अनवर सय्यद, कय्यूम सय्यद, बाळासाहेब साळवे, सुलेमान शेख, बाळासाहेब भिंगारदिवे, दीपक घोडगे, सुहास गाडीलकर, लक्ष्मण ढगे, दादू सरोदे व इन गेट आणि आउटगेटचे सर्व ऑटोरिक्षा चालक मालक आदी लोक उपस्थित होते. यावेळी सुधाकर साळवे म्हणाले की तारकपुर ऑटोरिक्षा स्टॉपमध्ये सर्व धर्माचे चालक मालक बंधू प्रेमाने राहतात. पुढे ते म्हणाले, धर्माच्या नावाखाली परस्पर लढणारे असे ते मानत नाहीत की प्रत्यक्षात सर्व धर्म एका सत्यावर आधारित आहे. हे सत्य म्हणजे मानवतेचा अर्थ माणसाचे प्रेम, दयाळूपणा आणि सर्वांशी मैत्रीपूर्ण व्यवहार होय. हिंदू, बौद्ध, इस्लाम, ख्रिश्चन, शीख इत्यादी सर्व धर्म सहिष्णुता शिकवितात. अहिंसा परमो धर्म ही भावना सर्व धर्मामध्ये आढळते, असेही ते म्हणाले.
तारकपूर चालक मालक संघटनेच्या वतीने सावली संस्थेला कॉम्रेड सहाणे मास्तर हा जो पुरस्कार मिळाला, त्या पुरस्काराच्या निमित्ताने या सगळ्या बांधवांनी, या रिक्षा संघटना चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी, साळवेसाहेब असतील, अनवर भाई असतील, त्यानंतर ST डेपोचे नासिर भाई असतील, त्यानंतर सुधाकर साळवे आहेत आणि सर्वच मित्रांनी जो सत्कार केला आज, त्याबद्दल खरं मनापासून खूप खूप धन्यवाद या सगळ्यांचे. कारण तारकपूर रिक्षा संघटनेचे सर्व जे सदस्य आहेत ते अतिशय स्तुत्य असे उपक्रम नेहमीच करत असतात. म्हणजे इथे पानपोई असेल, आत्ताच एक घटना घडली होती की एका महिलेची पर्स रिक्षामध्ये राहिली आणि तातडीने ती आमचे मित्र शेवगावरून जे आले होते उन्मेष, त्यांच्यासमोर त्यांनी त्यांच्या ताब्यात दिली. म्हणजे अतिशय कौतुकाची गोष्ट आहे की. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, तारकपूर रिक्षा चालक मालक संघटनेमध्ये जर बघितलं तर इथं भारताचं एक प्रतीक दिसतं. सगळ्या जाती धर्माचे सगळे बांधव आहेत इथे आणि ते सगळेजण इतक्या प्रेमाने, इतक्या बॉन्डिंगने एकमेकांना सहकार्य करतात, एकमेकांना समजून घेतात.
अशा परिस्थितीमध्ये यांनाही खूप संकटाला सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे अहमदनगर अहिल्यानगर शहराचं खूप कौतुकास्पद गोष्ट आहे की ह्या सगळ्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी एकजूट होऊन सामाजिक उपक्रम राबवणं, इथल्या गरिबांसाठी काम करणं हे खरं मनाला भावण्यासारखं आहे. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला की एक पुरस्कार मिळाला म्हणून साळवे साहेबांनी इथं बोलवलं आणि माझा जो सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल सर्वच बांधवांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि या सगळ्या उपक्रमांमध्ये आम्हाला पण काही खारीचा वाटा उचलता आला तर 100% आम्ही उचलू आणि सदैव बरोबर या संघटनेच्या बरोबर काम करू, अशा शुभेच्छा देऊन दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र नितेश बनसोडे सर आमच्या विनंतीला मान देऊन तारकपूर बस स्टँड इन गेट out गेटला एक त्यांचा छोटासा सत्कार ठेवला होता. त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल ते आले. त्यांचे मनापासून मी आमच्या सगळं रिक्षा बांधवांतर्फे आभार मानतो.
आज अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या तर्फे आज जे बनसोडे सर आहेत सावलीचे, जे त्यांनी केडगावला खूप मोठा उपक्रम चालू केलेला आहे आणि आमच्या पण त्यांना संघटनेकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आमचे लाडके मित्र बनसोडे सर हे आपल्या तारकपुरी स्टँड इनगेटला सत्कारासाठी आम्ही बोलवलं होतं. आल्याबद्दल आम्ही त्यांचा फार आभार मानतो.
नमस्कार, मी अर्जुन उन्मेष शाहूवरून आत्ता तारकपूर बस स्टँडला आल्यानंतर आत्ता रिक्षा पॉईंटला एक महिलेची बॅग इथं विसरल्या, रिक्षामध्ये विसरली असताना, तर आमचे मित्र बाळासाहेब त्यांच्या रिक्षामध्ये विसरले असताना त्यांनी आत्ताच ती बॅग त्या महिलांना जमा केली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सर्व तारकपूर बस स्टँड रिक्षा चालकाचे आभार मानतो. श्री श्री नितेशजी बनसोडे साहेब यांनी सावली प्रतिष्ठानचं काम बघतात. यांना आत्ता एक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा आम्ही सत्कार करत आहोत.